म्हणजे जमिनीतनं आपण जे रॉ तेल काढतो त्याच्या एका स्टेजवर तुम्हाला डांबर मिळतं, एका स्टेजवर तुम्हाला पेट्रोल, एका स्टेजवर डिझेल किंवा एका स्टेजवर त्या नॅफ्थॅलिनच्या आपल्या डांबर गोळ्या मिळतात आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला प्लास्टिक मिळतं. मग त्यांच्या डोक्यात आलं की हीच जर प्रोसेस आपण रिव्हर्स केली, उलटी केली, तर आपल्याला त्याच्यापासून तेल मिळता येईल आणि ते पुन्हा शुद्ध करून तुम्हाला वापरता येईल. डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर ठेवून तुम्हाला काम करायला लागतं. खूपदा मी गेल्यावर गावातले छोटी छोटी मुलं, घरातली त्या छोटी मुलं ओरडून आईला म्हणायचे, आई कचरेवाली आली आहे. <laughs> एका बाईनं मला विचारलं, मग तुम्ही जुने बूट पण घ्यायला येता का, जुने कपडे न्यायला कधी येणार वगैरे. म्हणजे टोटल आपण जे शिकलोय आणि आपण जे करतोय त्याचा काही एक संबंध नाही. आपल्यातली किती जण जाऊन बघून येतात कचरा डेपो मला माहीत नाही, पण मला वाटतं कधी कधी ना शाळेतल्या मुलांच्या सहलीसुद्धा अशा ठिकाणी जाऊन काढल्या पाहिजेत की आपलं अतिशय स्वच्छ आणि छान आहे कचरा डेपो, फार वास येत नाही, क्लीनलीनेस आहे. पण काही ठिकाणचे डेपो बघितले की त्यामुळे मुलांनासुद्धा समजेल की आपण कचरा जास्त करू नये, कारण माणसांना आपण इथं हे काम करायला भाग पाडतो आणि त्याला कुठेतरी आपणही दोषी आहोत. प्लास्टिकचं वाईट ह्याचंच वाटतं की त्याचे फायदे खूप आहेत. म्हणजे आपण बघितलं की ट्रान्सपरंट असतात, त्याच्यामुळं घरात पण प्लास्टिकच्या बरण्यांना मागणी आहे किंवा पॅकिंगला सोपं जातं. आजकाल आपलं ऑनलाईन खरेदी तर किती वाढली आहे, प्रत्येकाच्या घरात एवढंसं पेन घेतलं तरी मोठं रॅपर येतं. आणि मग ह्या सगळ्या प्लास्टिकचं करायचं काय? अतिशय चांगले सुशिक्षित चांगले कपडे घातलेले लोक प्लास्टिकमधनं घरातला कचरा आणून टक्कन आपल्या भरलेल्या कॅनॉलमध्ये फेकून देतात. त्यांच्या मनात एवढंसुद्धा वाईट वाटत नाही की अजितदादांनी एवढं सुंदर आपलं बारामती केलं आहे, या आपल्या एका गोष्टीनं किती गालबोट लागते आपल्या सुंदर बारामतीला.
नमस्कार, मी Dhiraj Ghorpade, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विचारमंथनवर. आता सध्याच्या काळामध्ये आपण पाहत आहोत की क्लायमेट चेंज हा फार मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे काय होतंय की पावसाळ्यामध्ये ऊन पडतंय, उन्हाळ्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. त्याला भरपूर सारे घटक कारणीभूत आहेत. त्यापैकी एक ग्लोबल वॉर्मिंग आहे. तर ग्लोबल वॉर्मिंग कशामुळे होतं, तर त्याला अजून दोन घटक कारणीभूत आहेत. ते म्हणजे प्रदूषण. प्रदूषण कशामुळे होतं, तर प्रदूषणासाठी महत्त्वाचे पॉईंट्स आहेत की त्यापैकी एक महत्त्वाचा एक मुद्दा आहे तो म्हणजे प्लास्टिक. प्लास्टिक काय होतं, प्लास्टिक आपल्याला पहिली गोष्ट तर डिग्रेड होत नाही, आणि झालं तरी आपल्याला वाटतं हा प्लास्टिक डिग्रेड झालं, पण ते मायक्रो प्लास्टिकमध्ये कन्वर्ट होत असतं आणि त्याच्यामुळे लॉंग टर्म लोकांना प्रॉब्लेम होत असतात आणि त्याला तोच काहीसा मुद्दा क्लायमेट चेंजसाठी थोडाफार जबाबदार आहे. त्या संदर्भात आपलं जे भारत सरकार आहे तेही रिड्यूस आणि रियूज या पॉलिसीवर मोठ्या प्रमाणात काम करत आहे. पण बारामतीमध्ये मात्र असे एक डॉक्टर आहेत की त्यांनी रिसायकल या मुद्द्यावर काम केलं. म्हणजे काय केलं की त्यांचे जे जवळचे जे लोक होती त्यांच्या घरून जो प्लास्टिकचा कचरा असेल सेग्रिगेट केलेला तो कलेक्ट करायचा आणि तो एका ठिकाणी कलेक्ट करून परत तो जेजुरीला पाठवायचा, जिथं की त्यापासून रिसायकल मटेरियल तयार केलं जायचं. आणि हा उपक्रम एवढा चांगल्या प्रकारे त्यांनी एक्झिक्यूट केला की त्यानंतर तो पूर्णतः उपक्रम जसाची तसा बारामती नगरपालिकेने ॲडॉप्ट केला आणि सध्या बारामतीमध्ये तो उपक्रम फार चांगल्या प्रकारे काम करत आहेत. अशाच प्लास्टिक रिसायकलमध्ये फार तन मन धन ओतून काम करणाऱ्या डॉक्टर वर्षा सिद्धे मॅडम आज आपल्यासोबत आहेत. तुमचं खूप खूप स्वागत आहे मॅडम विचारमध्ये.
नमस्कार. नमस्कार, नमस्कार.
तर पहिला मुद्दा की तुम्ही एवढं चांगल्या प्रकारे रिसायकलमध्ये काम करत आहात, प्लास्टिक रिसायकलमध्ये, तर प्लास्टिक रिसायकल करण्याची तुम्ही कसं करता आणि मोटिवेशन कुठून आलं?
मूळतः बघितलं तर माझ्या मनात पहिल्यापासूनच असं प्लास्टिक बघितलं की यायचं की हे 1-1.5 हजार वर्ष डिग्रेड होत नाही आणि प्लास्टिक हे एकच असं आहे की जे सर्व प्रकारचं प्रदूषण करतं, मृदा प्रदूषण करतं, पाणी प्रदूषण करतं, जाळलं तर हवेचं प्रदूषण करतं आणि त्यामुळं मन कुठेतरी अस्वस्थ होतं की आलेल्या कॅरी बॅग्स किंवा आपल्याला जे किराणा सामान येतं त्या सगळ्या पिशव्या मी एकत्र करून एक पिशवीत भरून ठेवल्या होत्या की तेव्हासुद्धा मला त्या कचऱ्यात मिक्स करवत नव्हत्या. पण मग या वेगळ्या केलेल्या कचऱ्याचं करायचं काय, म्हणजे मी खूप चिंतेत होते. आणि त्यात एके दिवशी झालं असं की त्यावेळेला दर शनिवारच्या लोकसत्तामध्ये उच्चभ्रू कचरा वेचक या नावाखाली एक मुलाखत आली होती आणि मग ती मी वाचली. तर डॉक्टर मेधा ताडपत्रीकर म्हणून पुण्याच्या आहेत आणि त्या पुण्यामध्ये असं घरोघरी जाऊन प्लास्टिक गोळा करतात आणि त्यांनी बऱ्यापैकी R&D केलं आणि प्लास्टिकपासून रिव्हर्स पायरॉलिसिस या पद्धतीनं पुन्हा त्यांनी तेल निर्माण केलं होतं. म्हणजे जमिनीतनं आपण जे रॉ तेल काढतो त्याच्या एका स्टेजवर तुम्हाला डांबर मिळतं, एका स्टेजवर तुम्हाला पेट्रोल, एका स्टेजवर डिझेल किंवा एका स्टेजवर त्या नॅफ्थॅलिनच्या आपल्या डांबर गोळ्या मिळतात आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला प्लास्टिक मिळतं. मग त्यांच्या डोक्यात आलं की हीच जर प्रोसेस आपण रिव्हर्स केली, उलटी केली, तर आपल्याला त्याच्यापासून तेल मिळता येईल आणि ते पुन्हा शुद्ध करून तुम्हाला वापरता येईल. आणि मग त्यांनी तो मोठ्या प्रमाणात प्लांट जेजुरीला टाकला, रुद्र एन्व्हायरमेंटल सोल्युशन. आणि मला कुठेतरी ते माझ्या मनातल्या शंकेला उत्तर मिळाल्यासारखं झालं होतं. मग मी त्यांचा नंबर मिळवला, त्यांच्याशी संबंध म्हणजे फोनवरनं संबंध प्रस्थापित केले आणि मग मला हे बारामतीत सुरू करायचं, मी कसं करू? मग त्यांनी सांगितलं की कुठलीही गोष्ट आधी स्वतःपासून सुरू करायची, एकदम मोठ्या प्रमाणावर करायची नाही, हळूहळू ती वाढतच राहते. म्हणजे हम चलते गए कारवां बनता गया असं काहीसं झालं. मग मी माझ्या एकटीच्या घरापुरतं एक पोतं ठेवलं बाजूला, म्हणजे ज्या कचरा आपला कचरापेटी असते त्याच्या शेजारीच ठेवायचं. हातात आलेली प्रत्येक प्लास्टिकची गोष्ट किंवा कुठलीही टाकायची वस्तू यात बघायचं प्लास्टिक आहे का, असेल तर फक्त आपल्या कोपराचा अँगल थोडा वाढवायचा आणि त्या पिशवीत शेजारच्या टाकायचा. मग मी माझं बघून माझ्या अजून काही मैत्रिणी ह्याच्यामध्ये सामील झाल्या, गल्लीतली एक दोन माणसं सामील झाले आणि मग असं करत करत ती सुरुवातीला त्यांच्या प्लॅन्टमधनं गाडी, छोटी टेम्पो पाठवायची कलेक्ट करायला. मग त्यांचे आणि आमची कधी वेळा नाही जुळला तर मी इथनं टेम्पो हायर करायचे आणि त्यांच्याकडे पाठवायला लागले. मग मोठ्या प्रमाणावर मी कसं वाढवलं तर मी प्रत्येक अपार्टमेंट टू अपार्टमेंटमध्ये जाऊन याबद्दल जागृती केली. पोत्यांबद्दल पोती त्यांना वाटली, मी स्वतः खर्च करून पोती घ्यायचे 10 रुपयाला एक, आणि ती पोत्यांसाठी भरून झालं की महिन्यातनं एकदा व्हॉट्सअप ग्रुपवर त्यांना निरोप जायचा की उद्या गाडी येणार आहे, आपल्या गावात ह्या ह्या रूटला ही ही कलेक्शन सेंटर्स असतील, तुम्ही तिथे ती पोती ठेवत जा. आणि लिटरली मग आम्ही त्या गाड्या, छोटे मिनी ट्रक्स हायर करायचो. मी आणि माझा मुलगा आणि त्याचे दोन मित्र किंवा माझा पुतण्या, आम्ही अक्षरशः त्या टेम्पोबरोबर जाऊन पोती उचललीत आम्ही स्वतः आणि ती भरून ती जेजुरीला पाठवायचो आणि मग तिथं ते घेतले जायचे. अर्थात ते काही आम्हाला त्यातनं पैसे द्यायचे नाहीत आणि तशी अपेक्षाही नव्हती. उलट मलाच 3-4 हजार रुपये खर्च यायचा. पण आपल्या समाजामध्ये चांगल्या कामासाठी दानशूर व्यक्तींची कमतरता नाही आहे. त्यामुळे बऱ्याच डॉक्टरनी मला प्रत्येक महिन्याला यासाठी सहाय्य केलं आणि हा कार्यक्रम होत गेला. आणि मग नंतर तो इतक्या प्रमाणात वाढला की मग नगरपालिकेलाही दखल घ्यावी लागली. मला वाटतं 2018मध्ये मला त्यासाठी बारामती आयकॉनचा पुरस्कार मिळाला आणि मग नगरपालिकेशी बोलणं झालं. मग त्यांनी ल्युक्रो नावाची एक मुंबईची NGO आहे, त्यांच्याबरोबर कॉन्ट्रॅक्ट केलं आणि आता तो सगळा त्यांच्याकडे दत्तक दिल्यासारखा झाला आहे कार्यक्रम आणि तो अतिशय चांगल्या प्रमाणात आपल्या शहरामध्ये एक्झिक्यूट होतो आहे.
नक्कीच नक्कीच. नगरपालिकेने आता कार्यक्रम सगळा त्यांच्या हातात घेतला आहे, तर तो नक्की कसं एक्झिक्यूट करत आहेत?
त्यासाठी आम्ही जो पहिला ग्रुप बनवला होता तोच थोडासा एक्सटेंड केला, मोठा केला. व्हॉट्सअपवर ग्रुप केला होता आणि त्या ग्रुपचं नाव आहे प्लास्टिक Worriers. आणि मग त्यामध्ये ते ल्युक्रो कंपनीनं इथं 3-4 जण अपॉइंट केलेली आहेत प्रॉपर नोकरी देऊन. आता सचिन झुंज म्हणून जे आहेत ते हे सगळा कार्यक्रम बघतात. त्यांच्याकडे नगरपालिकेनं गाड्या दिल्या आहेत, 2 हेल्पर्स दिलेले आहेत आणि त्यांचे रूट्स ठरलेले असतात, जसं माझं पहिल्यासारखं होतं तसंच. किंवा समजा तुम्ही त्या दिवशी त्या रूटवर नाही ठेवू शकला तर तुम्ही त्यांना फक्त फोन करायचा की आज माझ्याकडं एवढी एवढी प्लास्टिक साचलेलं आहे, तुमची या बाजूला फेरी झाली तर घेऊन जावा. मग ते आपल्याकडे येतात, फोन करतात, त्यांच्याकडे वजन काटा असतो, तर ते घेतात आपल्याकडनं प्लास्टिक आणि 10 रुपये किलोनं आपल्याला त्याचे पैसे पण पाठवून देतात ऑनलाईन. आम्ही अर्थात सगळ्याजणी ते पैसे नको म्हणून सांगतो, कारण आजकाल अशी डिव्होटेड कामं करणारी मुलं पैसे देऊनसुद्धा मिळत नाही आहेत, पण ही मुलं खूप चांगलं काम करतात. तर अतिशय चांगला चाललेला आहे. कुणाला जर ह्याच्यामध्ये यायची इच्छा झाली तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला त्यात घेईन. पण बऱ्याचदा असं होतं की नव्याचे 9 दिवस असतात, त्यामुळे पहिले काही दिवसच लोक गोळा करतात आणि नंतर मग ते कमी कमी होत राहतं. मला ह्याच्यासाठी हे सगळं करत असताना ना खूप मजेशीर अनुभव पण आलेत. त्यामुळे तुम्ही जेव्हा एखादी समाजसेवा करायला जाता ना, तेव्हा अक्षरशः डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर ठेवून तुम्हाला काम करायला लागतं. खूपदा मी गेल्यावर गावातले छोटी छोटी मुलं, घरातली त्या छोटी मुलं ओरडून आईला म्हणायचे, आई कचरेवाली आली आहे. <laughs> एका बाईनं मला विचारलं, मग तुम्ही जुने बूट पण घ्यायला येता का, जुने कपडे न्यायला कधी येणार वगैरे. म्हणजे टोटल आपण जे शिकलोय आणि आपण जे करतोय त्याचा काही एक संबंध नाही. परंतु ठीक आहे, त्यातनं मला राग तर कधीच आला नाही, उलट खूप मजाही वाटायची की ठीक आहे, आपण याही माणसांच्या बुटात एकदा पाय घालून बघायला पाहिजे.
नक्कीच नक्कीच. यातून आपल्याला कळतंय की जे कचरा जे स्वच्छ करतात त्यांची नक्की कशी परिस्थिती होत असेल.
हां, हो, खरंच आहे.
महत्त्वाचा मुद्दा की तुम्ही जे कलेक्ट करून पाठवता त्यातून जे बाय प्रोडक्ट बनतं ते त्याचा नक्की कुठं उपयोग होतो? आणि आपण जर बघितलं तर आपण जो आपल्या मोटिव्हने करतोय की प्लास्टिक कमी व्हायला पाहिजे, तर ते जे रिसायकल करून जे मटेरियल बनतंय ते खरंच त्यासाठी कामी होतं का त्याचं?
हं, हं. हं, हं. हां, म्हणजे मी रुद्र एन्व्हायर्नमेंटल सोल्युशन जेजुरीचा प्लॅन्टसुद्धा बघून आलाय. त्यांचा तर फारच eco friendly प्लांट होता, कारण तो प्लांट चालायचा काहीतरी सोलार एनर्जीवर आणि प्लास्टिकमधनं जे बाय प्रॉडक्ट्स तयार व्हायचे, ते प्रॉडक्शन करते तेल तयार करताना, तर ते काहीतरी इनर्ट वायू होते, ते हवेमध्ये सोडले जायचे. बाकीचं जे मटेरियल होतं ते लँडफिलमध्ये जायचं, पण ते हार्मलेस असायचं. आणि जे तेल असायचं ते प्रॉपर शुद्ध करून ते ज्या गावामध्ये, म्हणजे कोकणात दूरगामी स्थितीला किंवा बॉयलरला इंधन म्हणून किंवा रॉकेलसारखं असं ते काहीतरी 10 रुपये पर लिटर विकायचे. पण आता तिकडे जात नाही. आता आपण इकडे ल्युक्रो कंपनीनं आपला जो इथं डम्पिंग ग्राउंड आहे सुदीत हॉटेलपाशी, तिथे त्यांनी MRF centre उभा केलेला आहे. आणि त्या सेंटरमध्ये मी एके दिवशी जाऊन बघून आले ते प्रत्यक्ष. आपल्यातली किती जणं जाऊन बघून येतात कचरा डेपो मला माहीत नाही, पण मला वाटतं कधी कधी ना शाळेतल्या मुलांच्या सहलीसुद्धा अशा ठिकाणी जाऊन काढल्या पाहिजेत की आपलं अतिशय स्वच्छ आणि छान आहे कचरा डेपो, फार वास येत नाही, क्लीनलीनेस आहे. पण काही ठिकाणचे डेपो बघितले की त्यामुळे मुलांनासुद्धा समजेल की आपण कचरा जास्त करू नये, कारण माणसांना आपण इथं हे काम करायला भाग पाडतो आणि त्याला कुठेतरी आपणही दोषी आहोत.
नक्कीच.
पण आपलं MRF centre अतिशय वेल ऑर्गनाइज्ड आणि क्लीन आहे. माझी तुम्हाला विनंती आहे सगळ्या प्रेक्षकांना की तुम्ही एकदा खरंच जाऊन ते बघून या. तर त्यामध्ये त्यांनी काय केलं आहे, असा एक छान कन्व्हेअर बेल्ट आहे, खालून वरती असा जिन्यासारखा तो जात असतो आणि वरती दुसऱ्या मजल्यावर तो बेल्ट असा फिरत असतो, जसं आपण फॅक्टरीमध्ये बघतो ना त्या पद्धतीनं. तर तो कन्व्हेअर बेल्ट जसा असा वर चढत राहतो पायऱ्या पायऱ्यानं, खाली जेव्हा आपल्या कचऱ्याच्या गाड्या आणून ओतत असतात तो कचरा त्या आपोआप त्याच्यावरनं त्या वरती पट्ट्यावरनं सरकतो. त्याच्या दोन्ही बाजूला कामगार बसलेले असतात, व्यवस्थित त्यांना ग्लव्ज वगैरे दिलेले असतात आणि त्या दोन कामगारांच्या मध्ये एक टनेल असतं जे खालच्या मजल्यावर एका मोठ्या बॅगमध्ये उघडतं. मग समजा पहिला कामगार आहे तो त्यातलं जाड प्लॅस्टिक बाजूला करतोय, ते कचरा असा पुढं जात राहतो. पुढचा कामगार आहे तो जाड कार्डबोर्ड बाजूला काढतो, एखादा मेटलचा बाजूला काढतो, एखादा ग्लास असं ते आपोआप सेग्रिगेट होत राहतं. आणि खालनं जर तुम्ही पाहिलं तर त्या मोठ्या बॉक्समध्ये नुसता असा प्लॅस्टिकचा पाऊस पडतोय, इकडं काचेचा पाऊस पडतोय असं तुम्हाला दिसतं. आणि मग हे सेग्रिगेटेड मटेरियल आपोआपच सेग्रिगेट केलेलं ट्रकमध्ये भरलं जातं. एक ठराविक वजनाचं झालं की पुढच्या प्रक्रियेसाठी मुंबईला पाठवतात. आणि त्यापासून ते म्हणले आम्ही गाड्यांची कव्हर्स बनवतो.
ओके.
आणि बरीच जणं आजकाल पेव्हमेंट करतो आपण अंगणामध्ये किंवा ह्याच्यात, तर त्याच्या टाईल्स बनवतात.
पेमेंट बॉक्स. हां. ग्रेट.
तर त्या अनब्रेकेबल, कलरफुल अशा खूप छान दिसतात टाईल्स आणि अनब्रेकेबल असल्यानं ड्युरेबल पण असतात. तोही एक प्लास्टिकचा फायदा आहे. प्लास्टिकचं वाईट ह्याचंच वाटतं की त्याचे फायदे खूप आहेत. म्हणजे आपण बघितलं की ट्रान्सपरंट असतात, त्याच्यामुळं घरात पण प्लास्टिकच्या बरण्यांना मागणी आहे किंवा पॅकिंगला सोपं जातं. आजकाल आपलं ऑनलाईन खरेदी तर किती वाढली आहे. प्रत्येकाच्या घरात एवढंसं पेन घेतलं तरी मोठं रॅपर येतं. आणि मग ह्या सगळ्या प्लास्टिकचं करायचं काय? ते फेकून जर दिलं, नष्ट तर होणार नसतं.
नक्कीच.
आणि आता प्लास्टिकला दुसरा पर्याय नाही आहे बायोडिग्रेडेबल दुसरं. तर रिफ्यूज करणं सगळ्यात चांगलं आहे, पण तेही नाही जमलं तर रिड्यूस आणि रिसायकल तरी आपण केलंच पाहिजे.
बरोबर.
पण विदाऊट प्लास्टिक जगणं खूप असह्य आहे. जसं आता आजकाल लोकांना विदाऊट मोबाईल जगणं असह्य झालं आहे, तसं विदाऊट प्लास्टिक जगणं. मग आहे त्या गोष्टी तुम्ही वापरा, परंतु व्यवस्थित त्याचं वर्गीकरण करून योग्य जागी त्याची विल्हेवाट लावा.
परदेशात आपल्यापेक्षा जास्त प्लास्टिक वापरलं जातं, पण तिथं तुम्हाला कुठे गावाहून गावाकडे जाताना रस्त्यात कुठेही असं प्लास्टिक टाकलेलं दिसत नाही. कुठं प्लास्टिकच्या पिशव्या कुणीतरी आणल्यात, फेकल्यात, कधीच दिसणार नाही. कारण एक तो जो म्हणतात ना की आपल्याकडं एन्व्हायरमेंट कोशंट प्रकार आहे ना भारतीयांचा, तो खूप कमी आहे. तुमचा IQ खूप असेल, इमोशनल कोशंट खूप असेल, पण एन्व्हायरमेंटच्या नावानं खरंच शून्यच आहे आपण. आपलं घर स्वच्छ पाहिजे, शेजाऱ्याचं घर रस्ता घाण झाला तरी चालेल. आज एवढी सुंदर आपली बारामती झाली आहे, पण तुम्ही रस्त्यानं फिरायला जा, सकाळी कॅनॉलच्या कडेनं फिरायला जा, अतिशय चांगले सुशिक्षित चांगले कपडे घातलेले लोक प्लास्टिकमधनं घरातला कचरा आणून टक्कन आपल्या भरलेल्या कॅनॉलमध्ये फेकून देतात. त्यांच्या मनात एवढं सुद्धा वाईट वाटत नाही की अजितदादांनी एवढं सुंदर आपलं बारामती केलं आहे. या आपल्या एका गोष्टीनं किती गालबोट लागतंय आपल्या सुंदर बारामतीला. तुम्ही आज MIDCत जा, रस्त्याच्या कडेला काही काही ठिकाणी लोकांनी स्वकर्तृत्वानं कचऱ्याचे डेपो तयार केलेत.
बरोबर.
आणि मी कित्येक फोर व्हीलर्स की जे अतिशय उच्च पदावर नोकरीला आहेत, मला माहिती आहेत ती लोकं प्रॉपर तिथं गाड्या थांबवतात आणि गाड्या कचरा रस्त्यावर फेकतात. त्यांना आपण सांगायला गेलो की म्हणतात की तुमचा आहे का रस्ता? रस्ता तुमच्याही टिंबटिंबचा नसतो, परंतु एक एन्व्हायरमेंट कोशंट आहे, तो प्रत्येकानं डेव्हलप केला पाहिजे आणि तो मला वाटतं तुम्ही लहानपणापासून डेव्हलप केला पाहिजे. त्यासाठी कॅच देम यंग म्हणून लहान मुलांना तुम्ही जेवढं हे प्लॅस्टिकबद्दल जागरूक कराल तितकी आपली भविष्यातली पिढी जास्त चांगली होत जाणार आहे.
नक्कीच. तुम्ही आता जो महत्त्वाचा मुद्दा मांडला की उच्चभ्रू घरातील लोकही कुठेही कचरा टाकतात. यासाठी मला माझा एक एक्सपिरियन्स तुम्हाला सांगतो की बारामतीमध्ये एवढं जे स्वच्छतेसाठी मॉडेल जे चालू केलेलं आहे अजितदादांनी, तर त्यामध्ये प्रत्येकाच्या घरी जाऊन जी स्वच्छतेची गाडी येते, कचरा गाडी, तर त्यामध्ये लोक विचारतात काय तुमचा कचरा आहे का, आणून द्या. ते सेग्रिगेट करून ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा. पण ही जी लोक आहेत ही फार लवकर येतात, 7च्या 8च्या दरम्यान, जो की योग्य वेळ आहे कचरा टाकण्यासाठी.
हो, अगदी बरोबर, बरोबर.
त्यावेळी काही लोक झोपलेले असतात, त्यामुळे ती लोक कचरा टाकत नाहीत आणि मग निवांत झाले की टाका कुठं पण.
हो हो हो. हां हां हां.
अशा लोकांचं नक्की
ह्या लोकांचं करायचं काय? <laughs> म्हणजे खूपदा आमची आंघोळ झाली, आम्ही नाही त्या कचऱ्याच्या डब्याला हात लावणार, अशी सुद्धा म्हणणारी महाभाग मंडळी मी पाहिलेली आहेत. <laughs>
कारण बहुतांश ठिकाणी का होतो कचरा की बाबा एक सुविधा नसतात की कचरा कलेक्ट करण्यासाठी कोणी येत नाही, त्यामुळं. पण इथं सगळं असून पण जर लोक जर असेच करणार असतील तर मग
नाही, आणि मी म्हणते ठीक आहे, सुविधा नसतात, तुम्ही 4-5 दिवसांचा कचरा गोळा करा, आपल्या कचरा डेपोवर आणून तुम्ही तिथे द्या ना, रस्त्यावर गोळा करण्यापेक्षा. पण एवढा जर प्रत्येकानं विचार केला तर भारत कधीच स्वच्छतेच्या बाबतीत जपानच्या पुढे गेला असता.
खूप खूपच खूप विचार करण्यासारख्या आहेत या गोष्टी. आणि या गोष्टी कितीही तुम्ही ट्रेनिंग द्या, प्रत्येकालाच ना असं आतून वाटलं पाहिजे. तुम्ही रस्त्यावरनं जाताना रस्त्याच्या कडेला पडलेला एखादा चॉकलेटचा रॅपर, एखादा कॅडबरीचा रॅपर हा बघून तुमच्या हृदयात कळा आल्या पाहिजेत की किती घाण केली आहे. आणि तुम्ही नुसते शिव्या नाही घालून उपयोग, कदाचित तो कचरा तुमच्याही घरातनं आलेला असेल, कदाचित तुमच्या घरातल्या कामवालीनं तो तिथे टाकला असेल, कारण तुम्ही प्लास्टिक वर्गीकरण केलेलं नव्हतं म्हणून. आता माझं असं झालंय किंवा आमच्या या अभियानात सहभागी झालेल्या सगळ्याच लोकांच्या बाबतीत असं आहे की प्लास्टिक टोटल आम्ही वेगळं काढतो, त्यामुळे आमच्या घरात फक्त ओलाच कचरा तयार होतो आणि कोरडा कचऱ्याला काही वास येत नाही.
ओके.
आणि ओला कचऱ्यासाठी काय 2-3 दिवसांनी घंटागाडी आली तरी चालण्यासारखं असतं, तेवढं आम्ही ठेवू शकतो. आणि खरंच सांगते, म्हणजे एक ना खूप मानसिक समाधान वाटतं की आपण खारीच्या वाट्यानं काही ना काहीतरी करतो यासाठी. आज नाही उद्या होऊन जाईल हे सगळे 100%. पण तुमचं मन इतकं सेन्सिटिव्ह होतं की तुम्ही आज जर बाजारातनं काही भाजीपाल्याच्या जुड्या आणल्या, उदाहरणार्थ स्पेशली मी पहिले पुदिन्याच्या जुड्या तुम्ही जेव्हा घरी आणता तेव्हा त्याला दोरा बांधलेला असतो ना, तो युरियाच्या बॅगचा जो प्लास्टिकचा एक तंतू काढून बांधलेला असतो, तर तो तंतूसुद्धा तुम्ही काढून प्लास्टिकच्या बॅगेत टाकायला लागता.
नक्कीच.
तुम्ही गॅसचा सिलेंडर जेव्हा बदलता ना तेव्हा गॅस सिलेंडरचं जे पिवळं रॅपर असतं ते सुद्धा तुम्ही प्लास्टिकच्या बॅगेत टाकू शकता.
नक्कीच.
आणि मग एवढं सेन्सिटिव्ह झालं की वो दिन दूर नाही जेव्हा 100% माणसं प्लास्टिक वर्गीकरण करायला लागतील.
आता प्लास्टिकचा मुद्दा झाला की आहे जो प्रॉब्लेम तो रिड्यूस करणं, पण जर ग्रोथच्या दृष्टिकोनात जायचं असेल, पर्यावरणाच्या संरक्षणाच्या ग्रोथच्या दृष्टिकोन, तर सामान्य लोक काय छोटे छोटे पावले घेऊ शकतात असं मला वाटतंय.
सगळ्यात छान म्हणजे ते रिफ्यूजच आहे. रिफ्यूज मी ना मध्यंतरी मला वाटतं 2 जुलै का 3 जुलै कधीतरी plastic carry bag, say no to plastic carry bag असा काहीतरी दिवस होता. पुण्याला चालले होते आणि गाडीमध्ये FMवर एका माणसाची मुलाखत ऐकत होते. तर तो मुलाखतकाराने त्याला प्रश्न विचारला की तुम्ही हे कसं करता? तर तो म्हणला, मी आणि माझ्या घरातले लोक प्लॅस्टिकमधनं काहीच स्वीकारत नाही, पिशव्या घेऊन जातो. इव्हन आम्ही जेव्हा ग्रोसरी सेंटरला जातो म्हणजे किराणा माल आणायला, तेव्हा तिथलं जे त्यांनी दिलेल्या ते तांदूळ डाळी असतात ना, आम्ही आमच्याकडच्या छोट्या छोट्या पिशव्या घेऊन जातो आणि त्यांना सांगतो ते फोडा आणि आम्हाला द्या. तर लोकांनी सुरुवातीला ह्याचं डोकं फिरलंय म्हणून हुकलेलं आहे वगैरे असं त्यांना ट्रीट केलं. पण जेव्हा त्यांना यात कळलं की नाही ह्याच्यात काहीतरी तथ्य आहे, मग आता लोकं देतात आम्हाला तसं. आणि म्हणे प्रत्येक ठिकाणी ही सोय असते पण आपण विचारत नाही, आणि आपण विचारत नाहीत म्हणून लोकं आपल्याला देत पण नाहीत. त्यामुळं तुम्ही सुरुवातीपासून प्लास्टिक नाही म्हणलात ना, तर ह्यातलं रिफ्यूज केलं तर हे नक्कीच चांगलं आहे.
रिड्यूस करणं म्हणजे घरातनं जाताना पिशव्या घेऊन जाणं.
हं, हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं रिसायकल, म्हणजे ज्या गोष्टी तुम्ही टाळू नाही शकत त्या गोष्टी तुम्ही वर्गीकरण करा, आमच्या ग्रुपमध्ये सामील व्हा आणि पुन्हा आमच्या सेंटरला तुम्ही प्लास्टिक आणून द्या किंवा आम्हाला फोन करा, आम्ही तुमच्या घरी येऊन घेऊन जातो. आज असं आहे ना की आमची ही मुलं आहेत ना, सचिन वगैरे झुंज, ही खूप इतर गावांना पण याला जोडून घेण्यासाठी उत्सुक आहेत. त्यासाठी मी एका गावातल्या बऱ्याच लोकांना फोन केले की आम्हाला तुमच्या गावात हे सुरू करायचं आहे, फक्त ग्रामपंचायतीला सांगा की या कंपनीशी कॉन्ट्रॅक्ट करा.
हं, हं.
पण त्यासाठी काही अजूनही कुठूनही पुढं पावलं आलेली नाहीत. त्यामुळं इतर ठिकाणी मी बघते की पटतं लोकांना, पण ते वळत नाही.
हं, हं, हं.
<laughs>
नक्कीच, नक्कीच. तर तुम्ही तुमचा डॉक्टरी पेशा आहे. वैद्यकीय सेवा करत करत तुम्ही जे काम करताय रिसायकलिंगचं, ते दोन्ही नक्की कसं हँडल करता?
हां, म्हणजे कसं असतं ना, एक पहिल्यापासून एक आपल्याकडं म्हण आहे ना की आवड असली की सवड मिळते.
नक्कीच.
तसं आता एक समाजसेवेचा किडा तुम्हाला चावला की आपोआप मग तुमच्या बाकीच्या काही गोष्टी मागे पडत राहतात. आणि मग कसं असतं, हे इम्पिटस कुणीतरी एक स्टार्ट देणं गरजेचं असतं, मग नंतर आपोआप त्या गोष्टी ऑटो मोडवर जाऊ शकतात. तसं सुरुवातीला मी जे करायचं आहे हा कार्यक्रम तो फक्त रविवारचा असायचा आणि तोही महिन्यातनं एकदा असायचा.
हं, हं, हं.
महिन्यातला एखादा रविवार सॅक्रिफाईस करायला काहीच वाटत नाही.
नक्कीच, नक्कीच.
हेच जर मला रोजचे 3-4 तास असते तर मग खूप अवघड गेलं असतं.
हं, हं, हं.
आणि आता तर नगरपालिकेनं तो स्वीकारल्यामुळं तो सगळाच ऑटो मोडवर गेला आहे.
नक्कीच, नक्कीच.
आता म्हणजे माझं फक्त जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोहोचवणं आणि त्या ग्रुपमध्ये सामील करून घेणं आणि हे व्यवस्थित चालते की नाही हे बघणं, एवढंच असतो कार्यक्रम.
हं, हं. नक्कीच.
त्यामुळं आता बऱ्यापैकी निवांत झालेले आहे मी, लोकही बऱ्यापैकी जागरूक झालेली आहेत. तरी अजून खूप काम बाकी आहे, खूप काम बाकी आहे. पण आमची एक मैत्रीण म्हणते की स्त्री शिक्षणाचं कार्य महात्मा फुलेंनी 100 वर्षापूर्वी सुरू केलं, त्याची फळं आज आपल्याला आज थोडी दिसायला लागलीत.
हं, हं, हं.
तसं प्लॅस्टिकचं काम आपण आत्ता चालू करूया, 100 वर्षानंतर का होईना रस्त्यावर हळूच कचरा फेकणारी माणसं, कॅनॉलमध्ये निर्माल्य आहे म्हणून फेकणारी माणसं ही आपल्याकडे दिसायची नाहीत कदाचित.
नक्कीच, नक्कीच.
तेही व्यवस्थित सेग्रिगेट करतील.
हं, हं. एक शेवटचा प्रश्न.
शुअर.
विचारमंथन मार्फत आमच्या प्रेक्षकांना काय सल्ला द्याल? कारण मेजॉरिटी जे आपले ऑडियन्स आहेत ते बारामती एरियातले आहेत आणि तुमचा प्रोग्राम पण उपक्रम जो आहे तो बारामतीमध्येच मोठ्या प्रमाणात, तर काय सल्ला द्याल?
हां, बरोबर आहे. विचारमंथनमार्फत विचाराचं मंथनच करा तुम्ही की आपण प्लास्टिक खरोखर योग्य ठिकाणी पाठवतोय का, आपण प्लास्टिक आणि ओला कचरा मिक्स तर नाही ना करत आहे. आणि जास्तीत जास्त वर्गीकरण करा. माझा फोन नंबर घ्या, किंवा धीरजचाही तुम्ही बोलू शकता.
मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो.
सगळ्यांनी माझ्या प्लास्टिक वॉरियर्स ग्रुपवर या आणि तुम्ही ॲक्टिवली घरातलं प्लास्टिक कचऱ्यामध्ये जाऊ न देण्याच्या मोहिमेमध्ये सहभागी व्हा. मला वाटतं ह्याच्यासारखं दुसरं कदाचित पुण्य नसेल. या बाबतीत ना मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते. आमच्या एक ओळखीचे मध्ये म्हणत होते की राजस्थानमध्ये किंवा पंजाबमध्ये, मला नक्की राज्य आठवत नाही आहे, गावातलं एखादं जनावर मेलं की ते गावाच्या बाहेर नेऊन टाकतात. आणि मग तिथं कसं होतं, सगळी म्हणजे तिथं जे असणारे किडे, प्राणी, पक्षी जे मांसावर गुजराण करतात ते त्या प्राण्यांना खाऊन टाकतात. गिधाडं तिथं खूप होती पूर्वी आणि त्या प्राण्याचं काही महिन्यांनी फक्त सांगाड्यामध्ये रूपांतर होतं. तर अशा काही जागा आहेत की जिथे मेलेल्या जनावरांच्या हाडांचा तुम्हाला डोंगर दिसतो. पण आता जर तुम्ही तिथं जाऊन पाहिलं तर तिथं हाडा दिसतातच, पण त्याच्यापेक्षा जास्त हाडा त्या जनावरांना आयुष्यभरात खाल्लेल्या प्लास्टिकच्या पिशव्यांचा डोंगर दिसतो.
हो.
कारण त्या कुजल्या नाहीत ना, आणि त्या पिशव्या तर काही बाकीचे कृमी कीटक खात नाहीत.
नक्कीच.
तर त्याच्यामुळं जर हाडांच्या इतकाच न कुजणाऱ्या प्लास्टिकचा डोंगर आपण समाजामध्ये सोडत असू तर हा नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण मी स्वतः परवा एक पाहिली एक इन्सिडन्स, कंपनीत चालले होते आणि एक मेंढी आचके देत होती, चांगली मोठी मेंढी होती. आणि ती तिच्या त्या मालकाला विचारलं, मेंढपाळांना, की काय झालं हिला, दवाखान्यात न्या. तर मला म्हणलं तिनं कागूद गिळलाय. तर म्हणलं हिनं कुठला कागूद गिळलाय आणि कागूद गिळल्यानं मेंढी मरेल कशी? मग तिचा मुलगा म्हणला तिनं प्लास्टिक खाल्लंय आणि ते प्लास्टिक तिच्या त्या स्वरयंत्रावर जाऊन अडकलंय आणि त्यामुळं ती गुदमरून आचके देत होती.
हो.
आज त्याचा केवढा मोठा लॉस झालाय एक मेंढी मेल्यानं. किंवा गायी खातात. तुम्ही ओला कचरा, घरातल्या स्त्रियांना मी मुख्य सांगते आहे, ओला कचरा तुम्ही प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्ये टाकता आणि त्याला अशी गाठ मारतात, दोन गाठी मारतात. का गाठी मारायच्या? गाठी मारल्यानं त्या बिचाऱ्या जनावरांना त्या गाठी पण सोडवता येत नाहीत. तुम्ही बिनगाठी मारता जर टाकलं ना तर कुत्री किंवा तुम्ही जनावर बघा अशी तोंडानं ते असं करून आत तोंड घालून निदान ते खाऊ तरी शकतात, पण मग वास तर येत असतो त्यांना, खायचं तर असतं, गाठ तर सोडवता येत नाही, मग ते प्लास्टिक सकट खातात. कित्येक गायी मेलेल्या आहेत हे ना, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि दुसरं म्हणजे मग इकडे तुम्ही गाईला गोमाता म्हणता, गाईला चारा विकत घेऊन वगैरे खायला घालता आणि त्याच गाईला तुम्ही इकडे प्लास्टिक खायला घालून मारता, हे कुठलं पुण्य आहे?
तेच.
सो हा पुन्हा एकदा विचार करायचा मुद्दा आहेच की ओला कचरा टाकताना कृपया प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्ये टाकू नका, त्याला गाठी मारू नका आणि तो आपल्या घराच्या बंगल्याच्या भिंतीवर ठेवून टक्कन शेजाऱ्याच्या अंगणात सुद्धा टाकू नका. <laughs> तुमच्याकडे कचऱ्याची गाडी नाही आली तर मध्यंतरी 2-3 दिवस पाऊस पडला, गाड्या खूप ठिकाणी गेल्या नाहीत. कित्येक लोकांना बारामतीच्या कचऱ्याची गाडी घेऊन जाऊन आजूबाजूला घरातलं प्लास्टिक टाकलेलं मी पाहिलेलं आहे.
हं, हं, हं.
त्याच्यापेक्षा तुम्हाला MRF सेंटरला येऊन कचरा देणं जास्त सोपं आहे आणि जास्त जवळ आहे.
हं.
त्यामुळं जर नसेल तर कचरा इकडे तिकडे न फेकता आपल्या डम्पिंग ग्राउंडलाच तुम्ही आणून टाका. धन्यवाद.
नक्कीच. पहिली गोष्ट तर तुम्ही जो उपक्रम चालू केला आणि तो एवढा चांगल्या प्रकारे चालू केला की बारामती नगरपालिकेने त्याची दखल घेतली आणि तोच उपक्रम ॲज it is स्वतःच्या हातात घेतला. आणि त्यासोबतच अजून असेल तर लोकांमध्ये या संदर्भात जे विचारमंथन करून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवलं की प्लास्टिक किती चुकीचं आहे ह्यासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या पर्यावरणासाठी. नंतर प्लास्टिकचा उपयोग आपण कशा प्रकारे टाळावा, जरी झाला तर कसा रिड्यूस करता येईल, रियूज करता येईल, या संदर्भात तुम्ही सर्व गोष्टी सांगितल्या. तुमचं जे काम आहे ते असंच अजून चालू राहावं, अजून इम्प्रूव्हमेंट यावी, यामध्ये जेवढा काही माझ्याने होईल तेवढं मी मदत करेन.
Thank you.
आणि तुम्ही आज आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्या पुढच्या या वाटचालीसाठी मग खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. <laughs> धन्यवाद, धन्यवाद.